नरेंद्र मोदीच्या जागी मी असतो तर रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर'पुतिन' नीती वापरली असती. युद्धासंदर्भात प्रकाश आंबेडकरांच्या केंद्र आणि राज्य सरकारला सूचना. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ आणि केंद्र सरकारने पाकिस्तानविरुद्ध थेट ॲक्शन घेण्याची मागणी करत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी हुतात्मा चौकातच येऊन आंदोलन केले. यावेळी राज्य आणि केंद्र सरकारला उद्देशून त्यांनी काही सूचना केल्या आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जागी मी असतो तर पुतीन यांची नीती वापरली असती. युक्रेन जर नोटाकडे गेला तर रशियाला धोका असल्याची मानसिकता त्यांची आहे. त्यामुळे त्यांनी युक्रेनचं इन्फ्रास्ट्रक्चरच उद्ध्वस्त केलं आहे. त्यांचा हेतू हाच आहे की वाढ थांबेल, पण युद्ध थांबल्यानंतर युक्रेन पुन्हा नोटाकडे गेला तर धोका कायम आहे. आपल्याला पण अशीच काही नीती वापरली पाहिजे की पाकिस्तान पुढच्या तीस वर्षात मागे जाईल, असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी रशिया युक्रेन युद्धाच्या संदर्भ देत काही सूचना केल्या आहेत. रशियाने युक्रेन संदर्भात जी स्ट्रॅटेजी वापरली तीच मी वापरली असती. रशियाने गेल्या दोन वर्षात युक्रेनचा इन्फ्रास्ट्रक्चर डिस्ट्रॉय केला आहे. उद्या ज्यावेळी युद्ध थांबेल तेव्हा युक्रेन नोटाकडे गेले तरी त्याचा धोका राहणार नाही. म्हणून रशिया त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर नष्ट करत आहेत. मी देखील हेच केलं असतं, असे प्रकाश आंबेडकर यांनी युद्धनीतीवर बोलताना म्हटले. पुढे बोलताना आंबेडकर म्हणाले की पहलगाम हल्ला संदर्भात आज सकाळी अधिकृत बातमी आहे की पाकिस्तान आर्मीचा यात सहभाग आहे. आपली मिलिटरी ॲक्शन घ्यायला तयार आहे, पण सरकारमध्ये असणारी पॉलिटिकल लिडरशिप कुठेतरी कच खात आहे. एकदा युद्ध करायचं ठरवलं की त्याचा परिणाम जनता सहन करायला तयार आहे. जनतेची पण मागणी आहे. प्रत्येक वेळी काही ना काही कारणाने आपण माघार घेतो, मात्र यावेळी ॲक्शन झालीच पाहिजे. सर्व पक्षाचा जनतेचा पाठिंबा सरकारला आहे, त्यामुळे रिॲक्शनची पर्वा न करता ॲक्शन घ्या, अशी लोकांची भावना असल्याचे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे.
मी एवढंच म्हणेन की रशियाने जी स्ट्रॅटेजी युक्रेनच्या संदर्भात वापरली, रशियाची भीती काही आहे तर युक्रेन हे नाटोमध्ये गेलं तर नाटो हे आपल्या बॉर्डरकडे येऊन थांबेल आणि ते जर आलं तर रशियाला पुन्हा धोका आहे, असे रशियन जनतेची मानसिकता आहे. आता या मानसिकतेला उत्तर देताना या गेल्या दोन अडीच वर्षाच्या वॉरमध्ये रशियाने काय केलेलं आहे तर युक्रेनचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, मग ते विजेचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पाणीचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हॉस्पिटलचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, फॅक्टऱ्यांचं इन इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हे सगळं डिस्ट्रॉय करण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. हेतू हाच आहे त्याच्यामध्ये की उद्या वॉर थांबेल, पण वॉर थांबल्यानंतर युक्रेन पुन्हा <clears throat> Ukraine पुन्हा नाटोकडे गेलं तर आपल्याला धोका कायम राहतो. नाटोकडे असणारं युक्रेन जरी गेलं त्याचा धोका राहणार नाही, यासाठी त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर ते तोडतात आहेत. <clears throat> ही जी स्ट्रॅटेजी आहे ही जी स्ट्रॅटेजी आहे तशाच सारखी स्ट्रॅटेजी भारताने पाकिस्तानच्या संदर्भात आखली पाहिजे, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.